नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यातील डोंगरथडी भागातील रखडलेला चांदेश्वरी प्रकल्पाचे निवेदन आमदारास दिले. वैजापूर तालुक्यात बाभूळ तेल, वाकला, नायगव्हाण, अंजलगाव, टुनकी, बळेगाव, मनोली, जिरी, बिरोळा, वळण, कविटखेडा, मनेगाव हा डोंगरथडी भाग सतत दुष्काळग्रस्त असतो. या भागात पाणी सिंचनाची सोय होण्यासाठी व ही गावे दुष्काळमुक्त होण्यासाठी आज श्री प्राध्यापक रमेश बोरणारे यांचे बंधू श्री संजय बोरणारे जाण्यासाठी प्रकल्पाचे यांना चांदेश्वरी प्रकल्पाचे निवेदन देण्यात आले. यावेळी वाकला येथील सरपंच जयनाथ त्रिभुवन, नारायण शिंदे, मनीषा शिंदे, प्रशांत निकम, भाग्यश्री निकम, अंचलगाव येथील नितीन निकम, बळेगाव येथील अनिल सूर्यवंशी, बाळू सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, बाळू सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, जिरी येथील रवींद्र सातारकर व राजेंद्र सातारकर, मनेगाव येथील सरपंच रमेश साळुंखे, प्रल्हाद साळुंके व पोपट जगताप, हा बाबुळतेल येथील संतोष मगर, टुनकी येथील ज्ञानेश्वर गोरे यांनी आमदार संपर्क कार्यालयात स्वतः उपस्थित राहून बऱ्याच दिवसापासून रखडलेला चांदेश्वरी प्रकल्प लवकर पूर्ण करावा अशी मागणी निवेदनातून देण्यात आली. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
सन्माननीय रमेशजी बोरणारे सर यांनी मागील अधिवेशनामध्येच चांदेश्वरी प्रकल्पाचा प्रश्न उपस्थित केला, तेव्हा आज परत एकदा डोंगरथडी भागातील सर्व शेतकरी, प्रगतशील शेतकरी त्या आज उपस्थित राहून सरांना परत एकदा निवेदन देऊन पुन्हा एकदा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या प्रकल्पाला मंजुरी मिळवून किमान बजेट मिळवावं या आशेनं आज आम्ही सरांकडे आलो व सरांना या ठिकाणी निवेदन दिलं.
नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
मी मनेगावचे सरपंच रमेश पाटील साळुंके. आज वैजापूरला आज डोंगर थडी भागातील सर्व शेतकरी तसेच प्रमुख गावचे आज सरांना चांदेश्वरी प्रकल्पाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि सरांना एक कळकळीची एक विनंती आहे की एवढा आमचा प्रश्न कोणत्याही रूपामध्ये मार्गी लावा आणि जेणेकरून आमचा भाग काही दुष्काळग्रस्त असून तो जर पाण्याच्या स्वरूपात काही कंटिन्यू व्यवस्थित जर मार्गी लागला तर आमचा भाग अतिशय शेतकऱ्याचा प्रश्न सुटन आणि सुजलम सुफलम होईल.